नुकताच NEET परीक्षेचा निकाल लागला. NEET परीक्षेत महाराष्ट्राचा बीड जिल्ह्याचा सुपुत्र सिद्धार्थ महादेव राख याने नीटच्या परीक्षेत सातशे वीस पैकी सातशे दहा गुण घेऊन महाराष्ट्रात अव्वल क्रमांक पटकावला आहे. याचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुका होळ येथील श्री सिद्धिविनायक क्लिनिकचे प्रसिद्ध डॉक्टर महादेव सोपानराव राख व डॉक्टर सौ सारिका महादेव राख यांचे चिरंजीव सिद्धार्थ महादेव राख याचे शालेय शिक्षण अंबाजोगाई येथील न्यू विजन स्कूलमध्ये दहावीला चौऱ्याण्णव टक्के गुण घेऊन यशाची पहिली पायरी गाठली होती. त्यानंतर कॉलेजचे शिक्षण जनविकास महाविद्यालय बनसारोळा येथे बारावीच्या परीक्षेत ब्याण्णव पॉईंट सतरा टक्के गुण प्राप्त केले व NEET या अभ्यासासाठी I I B या महाराष्ट्रातील टॉपर असलेल्या क्लासेसचा विद्यार्थी झाला आणि त्याने यश प्राप्त केलेल्या नुकत्याच NEET या परीक्षेचा निकाल देशभरात लागला. सातशे वीस मार्काच्या या परीक्षेत सिद्धार्थ महादेव राख या विद्यार्थ्याने सातशे दहा गुण घेऊन महाराष्ट्रात अव्वल क्रमांक पटकावला आहे. त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक केले जात असून अनेक मान्यवरांच्या हस्ते त्याचा सत्कार देखील होत आहे. आपल्याला भविष्यात डॉक्टर व्हायचे आहे व कितीही कठीण परीक्षा असल्या तरी मेहनत घेतल्यावर यश मिळतेच असा मात्र आत्मविश्वास कायम ठेवणे आवश्यक आहे. आपल्या या यशाच्या पाठीमागे अंबाजोगाई येथील न्यू विजन पब्लिक स्कूलचे सर्व गुरुवर्य तसेच बनसारोळा कॉलेजचे सर्व गुरुवर्य व I I B या कोचिंग क्लासेसचे सर्व गुरुवर्य व आईवडील, नातेवाईक, मित्रमंडळ यशाचे मानकरी आहेत. भविष्यात आईवडिलांप्रमाणेच वैद्यकीय सेवा करून जनसेवा करणार अशी बोलकी प्रतिक्रिया सिद्धार्थ महादेव राख व त्याच्या आईवडिलांनी Ambajogai Darshan न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नमस्कार मी सगळ्यांनो, माझं नाव सिद्धांत महादेव राख. मी होळ या गावात राहतो, तालुका केज. माझं प्राथमिक शिक्षण हे अंबाजोगाईमध्ये झालं. न्यू विजन पब्लिक स्कूल या शाळेत मी शिक्षण घेतलं. प पहिली ते दहावी माझं पूर्ण त्या न्यू विजन पब्लिक स्कूल या शाळेत झालं. पुन्हा मी पुढील वाटचालसाठी medicals M B B S या क्षेत्रात प्रवेश भेटावा म्हणून NEET एक्झाम ही दिली होती. नुकताच हा रिझल्ट आता जाहीर झालेला आहे आणि NEET दोन हजार चोवीस या एक्झाममध्ये माझे सातशे वीसपैकी सातशे दहा मार्क येत आहेत. फिजिक्समध्ये एकशे पंच्याहत्तर, केमिस्ट्रीमध्ये एकशे ऐंशी आणि बायोलॉजी या विषयामध्ये तीनशे पंचावन्न असे माझे मार्क आहेत. या सर्व मार्कांमध्ये मला सुरुवातीपासूनच सगळ्यांनी खूप प्रेरणा दिली आणि माझ्या आईवडिलांनी आणि माझ्या सर्व शिक्ष शिक्षक आणि सर्व मित्रांनी पण मला मला शेवट प सुरुवातीपासूनच खूप मार्ग मार्गदर्शन केले. आईवडिलांनी कोणतीही क गोष्ट कमी पडू दिली नाही. शाळेच्या शिक्षकांनी पण जो आम्हाला संस्कार दिले म्हणता येईल किंवा जो आम्हाला एक बेस आणि फंडामेंटल लर्निंग दिलं त्याचा पण आम्हाला म्हणजे किंवा मला क खूप फायदा झाला.
बस.
भविष्यात पुढं तुम्हाला काय व्हायची इच्छा आहे?
भविष्यात मला वाटतं की मी एक चांगला डॉक्टर व्हावं आणि रुग्णसेवामध्ये माझं नाव कमवावं असं माझी इच्छा. माझे पर्सेंटेज नाईंटी फाय पर्सेंट होते आणि त्यानंतर मी लातूरमध्ये कोचिंग जॉईन केले I I B Latur इन्स्टिट्यूटमध्ये. तिथले I I B लातूरचे डायरेक्टर चिराग सर यांनी आम शेवटपर्यंत मला खूप मोटिवेट केले. त्यांनी शेवटपर्यंत आम्हाला प्रिपरेशन आणि कन्सिस्टन्सी या दोन गोष्टींमध्ये बिलकुल कमी पडू दिली नाही. वारंवार आमच्या मीटिंग्स घेऊन डेली आम्हाला का का पर्सनल अटेन्शन देऊन आमचं एक म्हणता येईल की आम्हाला शेवटपर्यंत ते पुश करत राहिले की तुम्ही सातशेच्या वर पण अशा कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये स्वतःच्या ह्याच्यावर मार्क घेऊ शकतात. हे खूप त्यांनी म्हणजे खूप आमच्यासाठी खूप प्रयत्न केले, त्या त्याच्यासाठी मी खूप धन्यवाद आहे. दहावीचे पण बरेच शिक्षकांनी आम्हाला आमचा जे बेस आहे जो इलेवन ट्वेल्थसाठी गरजेचा आहे ते पण खूप छान न्यू विजन पब्लिक स्कूलमधून आमचा करून घेतलेला होता. याचा आम्हाला खूप पुढं फायदा झाला. मग माझं म्हणणं हेच आहे की कोणतीही परीक्षा कितीही अवघड जरी असेल तरी तुम्ही जेवढा अभ्यास करताल तेवढं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. म्हणून.
मॅडम, आपल्या चिरंजीवानं NEET परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलेलं आहे, काय वाटते आपणास?
नमस्कार, मी डॉक्टर सारिका माधवराव आज केज तालुक्यातील होळ येथे डॉक्टर या व्यवसाय व्यवसाय करत आहे. आज गेली पंचवीस वर्ष मी इथे प्रॅक्टिस करत आहे. आज माझा मुलगा चिरंजीव सिद्धांत महादेव राख याने आज दोन हजार चोवीस NEETमध्ये घवघवीत यश प्राप्त केलेले आहे. आज सातशे वीसपैकी त्यानं सातशे दहा मार्क घेऊन आज महाराष्ट्रात अव्वल येऊन त्याने आज I I B सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये टॉप केलेले आहे. आज याचे श्रेय मी फक्त ह्याचे श्रेय मी माननीय चिराग सर आणि ऑल I I B टीमला देते. खरंच सिद्धांत, आज एक परीक्षा म्हणजे एक स्वतःच्या आतमध्ये डोकावून बघण्याची एक संधी आहे. आज सिद्धांतने ती संधी अगदी मोठ्या यशाने प्राप्त केलेली आहे. खरंच सिद्धांत सिद्धांतचे हे यश आमच्यासाठी आणि आमच्या कुटुंबियासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आज सिद्धांतने डॉक्टर व्हावे, त्याची लहानपणापासून इच्छा होती की त्याने डॉक्टर व्हावे. आज त्याचे हे स्वप्न चांगल्या एम्ससारख्या इन्स्टिट्यूटमध्ये त्याचा आज नंबर लागून पूर्ण होणार आहे. खरंच माझ्यासाठी आणि आमच्यासाठी खूप आहे. आज एकच मी सांगते की कोणत्याही इमारतीचा पाया असल्याशिवाय आज ती इमारत उभा टाकू शकत नाही. तसेच सिद्धांतचे हे श्रेय मी अंबाजोगाई येथील न्यू विजन पब्लिक स्कूलला पण देते, कारण आज ह्यांनी आमच्या मुलाचा पाया खूप चांगल्या प्रकारे मजबूत केला. आज राज माननीय राजकिशोर मोदी सर तसेच पूर्ण न्यू विजनचे स्टाफ यांनाही मी हे पूर्ण श्रेय देते. संस्कार म्हणाल तर आज माझ्या मुलावर एवढे चा चांगले संस्कार हे लहानपणापासूनच एस आर टी कॉलेजचे प्राध्यापक फुंदे सर, जे माझे वडील जे आज नाहीत, त्यांनी आज लहानपणापासून दहावीपर्यंत मुलांना चांगले संस्कार दिले. त्या मुल फुंदे सर आणि आजी यांचे आशीर्वाद असल्यामुळेच आज हे प्राप्त होऊ शकले. तसेच माझ्या मुलाचे पूर्ण माझ्या मुलावर पाठीशी असा हात फुंदे सर गेल्यापासून त्याचे मामा डॉक्टर फुंदे आणि पुणे येथील कार्यकारी अभियंता विजय फुंदे यांना पण मी देते. आज सिद्धांतच्या आजोबाचे एक स्वप्न होते की दोन्ही मुलं माझी दोन्हीपैकी मुलांनी डॉक्टर बनावे, पण आज मोठा मुलगाही चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये सी ओ पी सारख्या ह्याच्यामध्ये त्याने ग्रॅज्युएशन करून तो पुढे एम टेक करत आहे. आज सिद्धांत सु सु ने डॉक्टर बन डॉक्टर झालाय हे त्यांचे स्वप्न पूर्ण होत आहे, ह्याचे समाधान मला खूप वाटते.
मी डॉक्टर महादेव महादेव सोपानराव राख, राहणार होळ येथे र माझा जन्म झाला असून मी इथेच सिद्धिविनायक क्लिनिक या एक दवाखाना चालू करून गेली सत्तावीस वर्ष मी रुग्णसेवा करत आहे. येथील गोरगरीब पेशंटची सेवा करून त्यांच्या मिळालेल्या आशीर्वादरूपी आज हे ह्याने मला सिद्धांतला सात नीट ब दोन हजार चोवीसमध्ये सातशे वीसपैकी सातशे दहा मार्क मिळाले. हे त्यांचे आशीर्वाद आणि माझे काही पुण्यही की त्या रूपात मला मिळाले आहे. आणि सिद्धांत हा लहानपणापासूनच खूप आज्ञाधारक आणि हुशार मुलगा होता. त्याला त्याचे आजोबाचे पण मार्गदर्शन लाभले होते. त्याचे मामा संजय डॉक्टर संजय फुंदे, विजय फुंदे आणि सर्वांचं मार्गदर्शन त्याला वेळोवेळी त्याच्या आजीचं पण लाभत होतं. आणि न्यू विजन शाळेत तो पहिल्यापासून जवळपास नववीपर्यंत टॉपलाच होता. दहावीला पण त्यांनी पंच्याण्णव टक्के मार्क घेतले. त्यानंतर तो I B शिकणीत झाला. त्याला दहावीनंतर त्याला थोडंसं हे वाटलं की इंजिनिअरिंग करायचं की मेडिकल करायचं, पण तो शंभर टक्के म्हणला की मला मेडिकल करायचं आहे. त्यानंतर आम्ही त्यासाठी I B S नीटसाठी आम्ही आपलं नीट एक्झामसाठी आम्ही I I बीच्या क्लासला मी जॉईन झालो. I I बीच्या क्लासला जॉईन झाल्यानंतर त्यानं जी क्लासला सुरुवात केली आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत तो टॉप फाईव्हमध्येच शेवटपर्यंत होता. तिथल्या जे I बीचे जे चेअरमन होते श्री चिराग सर, त्यांचं त्याच्यावर खूप प्रेम होतं. त्यांनी त्याला खूप सहकार्य केलं, मोटिवेट केलं. त्यांचे बाकीच्या टीमने सुद्धा त्याला खूप सहकार्य केलं, वेळोवेळी एक्झाम घेतल्या, सगळं केलं. आणि माझी पत्नी आणि दोघंजण ते लातूरला राहत होते, तरी पण ते सर मला फोन करायचे की सर उसको कुछ प्रॉब्लेम है क्या, उसको प्रॉब्लेम रहेगा तो हम उसको सॉल्व कर देंगे. असं त्यांनी अखंड मेहनत दोन वर्ष केली. त्या मेहनतीचं फळ आज मला मिळालेलं आहे.